Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया तिळगुळाची पोळी. अगदी टम्म फुगणारी आणि अजिबात पोळी फुटणार नाही अशा प्रकारची आजची रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. बघा किती छान फुगून अशी तयार झालेली पोळी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. तयार केलेली पोळीचं जे सारण आहे ते काठापर्यंत पोहोचलेलं आहे. बऱ्याचदा गुळपोळीचं जे सारण आहे ते काठापर्यंत जात नाही, त्यामुळे छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे. तुम्ही बघू शकता पोळी किती छान खुसखुशीत झालेली आहे, अजिबात चिवट होत नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी रेसिपीसुद्धा अप्रतिमच तयार होणार. त्यासाठी मी इथं दोन वाटी कणिक घेतला आहे, त्यामध्ये तीन मोठे चमचे बेसन पीठ घातलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. बेसन पिठामुळे या पोळ्या खूप छान खुसखुशीत होतात आणि खमंग होतात, त्यामुळे थोडंसं बेसन पीठ घालायचं. मिक्स करून घेतलं. त्यानंतर तडका पॅन घेतला, त्यामध्ये दोन चमचे, दोन जरा मोठे चमचे हे तूप घातलेलं आहे. गरम करायचं चांगलं, धूर निघेपर्यंत तूप गरम करून घेतलं आणि गरम केलेलं तूप या पिठावर घालून घ्यायचं आहे. आधी चमच्याने आणि त्यानंतर हाताने चांगलं हे पीठ एकजीव करून घ्यायचं. म्हणजे आपण जे गरम केलेलं तूप आहे ते कणकेच्या एका एका कणापर्यंत लागलं पाहिजे, एवढं छान मिक्स करून घ्यायचं दोन तीन मिनिटासाठी. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण चपाती मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट हे कणिक मळून घेतलं मी. कणिक मळून झालं होतं, त्याला हलकासा तेलाचा हात लावला आणि अर्ध्या तासासाठी कणिक मुरण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कढई घेतली, त्यामध्ये दीड वाटी तीळ घातले आहे. जाड कढई घ्यायची आणि गॅसची फ्लेम लो ठेवून चांगलं सात ते आठ मिनटं तीळ चांगले खमंग असे भाजून घ्यायचे, हलकासा कलर बदलेपर्यंत. तीळ जेवढे छान खमंग भाजले तेवढी पोळीची चव छान लागते. या तुम्ही बघू शकता हलका कलर बदलला आहे तिळाचा, तीळ भाजून झालेत. त्यानंतर मी काढून घेतले. त्याच कढईमध्ये पाऊण वाटी बेसन पीठ घातलं आहे. तीळ भाजत असताना त्यामध्ये एक चमचा खसखस घातली होती आणि ती पण भाजून घेतली होती. तीळ भाजत आल्यानंतर खसखस घालायची. बेसन पीठ पण खमंग असं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि चार ते पाच मिनटं व्यवस्थित हे क बेसन पीठ जे आहे ते सारखं हलवत हलवत भाजून घ्यायचं. भाजलेलं बेसन पीठ काढून घेतलं तिळावर, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं. गोडाचा पदार्थ असला तरी मीठ घालायचं. त्यानंतर घालायची जायफळ आणि विलायची पूड. मिक्स करून घेतला आणि तीळ आणि बेसन पीठ चांगलं गार होऊ द्यायचं जवळपास अर्ध्या तासासाठी. पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये गूळ घालायचा आणि जेवढं तीळ होतं दीड वाटी तेवढेच यामध्ये मी गूळ घातला आहे कट करून. मिक्स करून घेतलं. तुम्ही जर यामध्ये गरम असतानाच गूळ ॲड केला तर या सारणाला पाणी सुटेल.
तयार केलेलं मिश्रण मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घातलं आणि फिरवून घेते. चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे आपले जे गुळातले खडे आहेत किंवा आपलं बेसन पीठ आणि तीळ आहे ते खूप छान एकसंध असं तयार होतं. अशा प्रकारे तयार केलेलं सारण अगदी महिनाभरसुद्धा घरात टिकून राहतं, फ्रीजच्या बाहेरसुद्धा, आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण मस्तपैकी पोळ्या बनवू शकतो. एकदम छान असं हे सारण तयार झालेलं आहे आणि त्याचा तेवढाच सुंदर असा घमघमाट सुटलेला आहे. बनवून बघा, खूप सोपी रेसिपी आहे आणि तेवढंच घरातील सर्वांना आवडणारी सुद्धा आहे. कणिक भिजून झाली होती, थोडासा गोळा काढून घेतला मी कणकेचा. आपण आता पोळी लाटून घेऊया. नेहमीप्रमाणे आपण पुरणपोळी करतो त्याचप्रमाणे पोळी तयार करून घ्यायची. थोडासा उंडा मी गोल करून घेतला पोळपाटावर, त्यानंतर पीठ लावून घेतलं आणि हाताने याची वाटी तयार करून घेतली. दोन प्रकारे करून दाखवलेलं आहे पुरणपोळी. सारण घ्यायचं आणि अगदी भरपूर सारण यामध्ये भरायचं. जेवढं जास्त सारण भरलं तेवढी पोळी खूप छान लागते ही, आणि जास्त सारण भरून सुद्धा पोळी अजिबात फुटणार नाही, कारण आपलं जे सारण आहे ते खूप छान एकसंध तयार झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे दाबून दाबून घ्यायचं सारण आतमध्ये आणि याची ज्या कडा आहेत त्या साईडनी वर घ्यायच्या. हलकंसं हाताने दाबून कडा वर घेत घेत हे उंडा बंद करून घ्यायचा आणि जेव्हा मधलं सारण बाहेर येतं त्यावेळेस ते हलकंसं बोटाने दाबून घ्यायचं, म्हणजे ते बाहेर येणार नाही आणि आपली पोळी फुटणार नाही. राहिलेलं वरती जे एक्स्ट्राचं कणिक आहे ते काढून घ्यायचं आणि याचं तोंड बंद करून पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची. ही पोळी लाटताना कोरड्या पिठाचा वापर थोडा जास्त करावा लागतो, म्हणजे आपली पोळी कधीच फुटत नाही आणि छान असं तयार होती. आणि सारणसुद्धा अगदी काठापर्यंत तुम्हाला लाटतानाच दिसेल. ही पोळीचं जे सारण आहे ते अगदी काठापर्यंत पोचते. हे बघा, हलकंसं पिठाचा हात लावून घेतला आणि हलक्या हाताने पोळी लाटून घेतली. तवा गरम करून घेतला. या पोळीला जास्त गरम तवा नाही लागत, अगदी हलक्याशा गरम आचेवर सुद्धा या पोळ्या खूप छान खमंग भाजून होतात. हलकासा तेलाचा हात लावला, तुपाचा हात सुद्धा लावू शकतो. जर पोळी चार पाच दिवस ठेवायची असेल तर तेल लावायचं आणि जर लगेचच खाणार असेल तर तूप लावायचं. मी एका पोळीला तेल लावलं आणि इतर पोळ्यांना तूप लावलेलं आहे. खमंग अशी भाजून घ्यायची. हे बघा, किती छान टम्म फुगून अशी पोळी तयार झालेली आहे. अजिबात पोळी फुटली नाही, व्यवस्थित तयार होते. फक्त भाजताना काळजी घ्यायची, हाताने उलटी करायची नाही, कारण यामध्ये जो गूळ असतो त्याने हाताला लगेच चटका लागू शकतो, त्यामुळे उलटण्यानेच ही पोळी भाजून घ्यायची. खमंग खुसखुशीत अशी पोळी भाजून झाली होती, ताटात काढून घेतली. त्यानंतर दुसऱ्या प्रकारची पोळी लाटून दाखवते. एक उंडा घेतला, त्याची छोटीशी पारी लाटून घेतली आणि अशा प्रकारे सारण भरून घेतलं आहे.
सारण एकसंध तयार झालं आहे, त्यामुळं आपण हे भरपूर सारण भरूनही पोळी बनवली तरीसुद्धा पोळी अजिबात फुटत नाही. या संक्रांतीला अशा प्रकारची पोळी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची पोळी कशी झाली होती ती. बंद करून घ्यायचं आणि हाताने एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे आपलं पूर्ण जे सारण आहे ते कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत व्यवस्थित जातं. आणि अगदी हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. तयार केलेल्या पोळ्या चार ते पाच दिवस अगदी सहज टिकतात आणि तेवढ्याच खमंग आणि खुसखुशीत लागतात. नक्की बनवून बघा, सोपी रेसिपी आहे. या संक्रांतीसाठी अशा प्रकारच्या प-, गुळपोळी नक्की बनवून बघा. लाटून झालेली पोळी मी तव्यावर घातली आणि छान असं तूप लावून ही पोळी भाजून घेतली आहे. पोळी जेव्हा फुगते त्यावेळेस हलकंसं उलथण्याने दाबून घ्यायची, म्हणजे त्याचे जे काठ आहेत त्या कडा पण छान भाजून जातात. हे बघा, तुम्हाला ओपन करून दाखवते एक, अगदी कडापर्यंत याचं सारण गेलेलं आहे आणि तेवढीच खमंग आणि खुसखुशीत तयार झालेली आहे. पोळी तयार केल्यानंतर ताटामध्ये पसरवून ठेवायच्या, एकावर एक ठेवायच्या नाही, म्हणजे आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या अजिबात चिवट होणार नाही. आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच एकावर एक ठेवून डब्यात ठेवू शकतात किंवा एखाद्या पोळीच्या टोपल्यात सुद्धा ठेवू शकतात, पण गरम असताना अशा प्रकारे ताटामध्ये सुटसुटीत करून या पोळ्या ठेवायच्या. भाजून झालेली पोळी मी काढून घेतली आणि अशाच प्रकारे सर्व पोळ्या बनवून घेतल्या आहे. संक्रांतीसाठी अशा प्रकारे पोळ्या बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू नेक्स्ट रेसिपीमध्ये. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you so much.